अमरावतीत पाच तारखेला होणाऱ्या आर एस एसच्या कार्यक्रमात सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या मातोश्री कमलताई गवई जाणार नाही. आपलं वय अधिक असल्यानं प्रवृत्ती अस्वास्थ्यामुळं आपण कार्यक्रमाला हजेरी लावू शकणार नसल्याचं कमलताई गवई यांनी अधिकृत पत्राद्वारे कळवलंय. अमरावतीत पाच तारखेला आर एस एसचा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून कमलताई गवई यांचं नाव होतं. मात्र कमलताई गवई यांनी माझं वय चौऱ्याऐंशी असल्यानं माझी प्रकृती बरी नाही, त्यामुळं आर एस एसच्या कार्यक्रमात मी जाणार नाही अशी अधिकृत पत्राद्वारे माहिती दिली. आर एस एसच्या कार्यक्रमात निमंत्रण पत्रिकेत कमलताई गवई यांचं नाव असल्यानं बरेच वाद झाले होते. या वादावर देखील कमलताई गवई यांनी प्रतिक्रिया दिली. मी आंबेडकरी चळवळीला वाहून घेतलं आहे, पण मला एका कार्यक्रमामुळे कलंकित करण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याचा आरोपही कमलताई गवई यांनी केला. मी आर एस एसच्या कार्यक्रमाला गेले असते तर आंबेडकरी विचार मांडले असते, असं स्पष्टीकरणही कमलताई गवई यांनी दिलं.